पिंपळगाव हरेश्वर बसस्थानकाची फार मोठ्या प्रमाणात पतझड झाल्याने दुरावस्था झालेली आहे. आता हे बसस्थानक शेवटची घटिका मोजत असून अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. ते बसस्थानक नुसते नावालाच उरले आहेत. शाळेतील विद्यार्थी व नागरिक या बस स्टॉपमध्ये बसण्यासाठी येतात, त्यात बाकडे तुटलेले आहेत. या बसस्थानकामध्ये बसायला जागा नसल्यामुळे महिला प्रवाशांनी कुठे बसावे असा प्रश्न पडला आहे. बसेसची झालेली वाताहत, त्यांच्या आजूबाजूला साचलेला कचरा, टवाळखोरांची दहशत अशा एक ना अनेक समस्यांनी सध्या पिंपळगाव हरेश्वर बसस्थानकाला घेरले आहे. त्यामुळे येथील दुरावस्था आणि गैरसोयीला कंटाळलेला प्रवासी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाच्या नावाने बोटे मोडतच तेथून बाहेर पडतो. पाचोरा तालुक्यातील सर्वाधिक महत्त्वाचे आणि भरपूर उत्पन्न देणारे बसस्थानक म्हणून पिंपळगाव हरेश्वर बसस्थानकाची ओळख आहे. मात्र गेल्या 8 ते 10 वर्षापासून निव्वळ उत्पन्नाचे साधन म्हणून या आगाराकडे पाहिले जात आहे. प्रवाशांच्या सेवेसाठी असे ब्रीद घेऊन खेडोपाडी पोहोचणारी एसटीच्या प्रवाशांना मात्र येथे नरक यातना सहन कराव्या लागत आहेत. जळगाव आणि औरंगाबाद जिल्ह्यातील मध्यवर्ती भाग असलेल्या या बसस्थानकात नेहमीच गर्दी असते. पाचोरा, जळगाव, भडगाव, नाशिक, मुंबई, धुळे, अजिंठा, सिल्लोडकडे जाणाऱ्या प्रवाशांची येथे रेलचेल असते. पिंपळगाव हरेश्वर येथे कॉलेज व बाजारपेठ असल्याने साहजिकच बसस्थानकात प्रवाशांची ये-जा असते. महिलांसाठी कोणत्याही प्रकारचे हिरकणी कक्ष तयार केलेले नसून त्यामुळे लेकुरवाळ्या महिलांना, बाळांना दुग्धपान करताना मोठी कुचंबना होते. मात्र तरीही आगाराचे ठिम्म प्रशासन या कक्षाच्या दुरुस्तीकडे ढुंकूनही पाहत नाही. अनेक वेळा प्रवाशांनी तसेच पिंपळगाव हरेश्वर ग्रामपंचायत यांनी याबाबत तक्रार केली. याकडे दुर्लक्ष केले जात आहे. बंद अवस्थेत असलेल्या या बसस्थानकाच्या बाजूलाच मोठ्या प्रमाणात कचरा साचलेला आहे. बसस्थानकाची इमारत जुनी असल्याने तिचीही बरीच पडझड झालेली आहे. मुख्य इमारतीवर मोठे मोठे रोपटे वाढले आहेत. अनेक ठिकाणी शेवाळही आलं आहे. त्यामुळे परिसरात डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. काही भिंतींवरून तर सतत पाणी पाझरत असते. रात्री मुक्कामी येणाऱ्या बसमधील ड्रायव्हर्स व कंडक्टर यांना राहण्याची कोणतीही सोय नाही किंवा यांना खोली बांधलेली नाही. त्यांना बसमध्येच जेवण करावे लागते व रात्री तिथेच झोपावे लागते. बसस्थानक ही गावाची एक ओळख असते. या ठिकाणी येणारे प्रवासी हा येथील दुरावस्था पाहून गावाची आणि तालुक्याची अवस्था काय असू शकते याचा अंदाज बांधतो. बसस्थानक प्रशासनाने याबाबत लवकरात लवकर कारवाई करावी. पिंपळगाव हरे बसस्थानकाचा एक आदर्श बसस्थानक कसे होईल यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी प्रवाशांनी केलेली आहे. तसेच लोकप्रतिनिधी आणि राजकारण्यांनीही या गावातील महत्त्वाच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करावे, हा बस स्टॉप त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी प्रवाशांनी व ग्रामस्थांनी केली आहे.